शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, <clears throat> आज वार मंगळवार दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. मित्रांनो, <clears throat> आपला चॅनल LokBharari Yash Meher या चॅनलला ज्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपले हे व्हिडिओ इंस्टाला पण आपलं अकाउंट आहे, त्या अकाउंटला पण आपण अपलोड करतो आणि यूट्यूबला पण आपलं LokBharari Yash Meher नावाने चॅनल आहे, तिथं पण अपलोड करतो. तर दोन्हीकडे पण आपण फॉलो करा आणि आपले व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना आपले व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचतील याचा याप्रमाणे शेअर करत जावा. तर मित्रांनो, आज धना मेथी शेपूचे काय लिलाव होणार आहेत याचा थोड्याच वेळात चालू होणार आहे. त्याच्या अगोदर आज आवक काय झालेली आहे याचा आपण आढावा घेणार आहे. त्या मित्रांनो, आज मार्केटला मेथीची आवक बऱ्यापैकी दिसते आहे. तुम्हाला पूर्ण गाऊन फिरून दाखवतोय बघा, हे मेथीची आवक आलेली आहे, त्याच्याबरोबर शेपूची आवक पण आलेली आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनलवर आपण जे धनामेथीचे बाजारभाव अपलोड करत असतो, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना घरबसल्या LIVE पाहता यावा म्हणून आपला हा उद्देश असतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस शेजारी जे बेल घंटीचं बटन आहे ते पण प्रेस करा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ टाकतो त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम आपल्याला मिळतं. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर सबस्क्राईब करते वेळी बेल घंटीचं बटन प्रेस करा. तिथे एक ऑल ऑप्शन म्हणून येतो, मराठीमध्ये सर्व म्हणून येईल, इंग्लिशमध्ये ऑल म्हणून ऑप्शन येईल, तो याला टिकमार्क करा, म्हणजे जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना त्याचे नोटिफिकेशन आल्यानंतर आपल्याला मोबाईलवर ते कळतं. म्हणून सर्व शेतकरी मित्रांनी त्यावेळेस नोटिफिकेशन ऑन करा. तसेच आपले हे व्हिडिओ बाकीचे जे शेतकरी आहेत, जे आपले गावातील ग्रुप असतात, नातेवाईकांचे ग्रुप असतात, मित्रमंडळींचे ग्रुप असतात, आपले शाळेचे ग्रुप असतात, त्या ग्रुपवर आपले हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण त्यांची माहिती कळत जाईल की बाबा धनामेथीचे बाजारभाव नारायणगाव मार्केटला काय चालू आहेत. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तसेच आपले व्हिडिओचे जे लाईक आहे, म्हणजे असं अंगठ्याचं बटन आहे, त्या बटनाला सर्वांनी क्लिक करा, जेणेकरून आपले व्हिडिओ असं लाईक केल्यानंतर जास्तीत जास्त लोकांपर्यंत यूट्यूब प्रसारित करत असतं. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी या चॅनलला लाईक करा, तसेच शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आपला हा जो चॅनल आहे हा जास्तीत जास्त ग्रो होण्यासाठी, वाढण्यासाठी, त्याचे सबस्क्राईब वाढण्यासाठी सगळ्या शेतकरी मंडळींना फोन करून आपला चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. तर मित्रांनो, आपला हे जे व्हिडिओ आहेत पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहत जा, जेणेकरून कसं होतं, मालाच्या क्वालिटीनुसार धना मेथी शेपू काही ठिकाणी क्वालिटी माल असतो, मग त्या क्वालिटीच्या मालाला चांगला बाजारभाव मिळतो, तर अशी मध्यम ग्रेडचा माल असतो तिथं कमी भाव मिळतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी त्याप्रमाणे पूर्ण पहिल्यापासून शेवटपर्यंत कुठेही न थांबता, स्किप न करता आपले व्हिडिओ पहा आणि ते बाकी शेतकऱ्यांना पण सांगा पाहण्यासाठी. तर मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher हा चॅनल आहे. तसेच काही शेतकरी मित्रांना आपला नवीन ठिकाणी जे स्थलांतरित झाले मार्केट, म्हणजे आपलं जे मार्केट आहे पहिलं टोमॅटो मार्केट पोलीस स्टेशनजवळ होतं, तिथं न राहता आता ते झाले रिलायन्स पेट्रोल पंपाच्या पुढे जे मारुती सुझुकीचं शोरूम आहे तिकडं स्थलांतरित झाले. ज्या शेतकऱ्यांना माहिती नसेल त्यांनी आपल्या व्हिडिओच्या खालच्या बाजूस पिवळ्या पट्टीमध्ये एक मोबाईल नंबर आपण दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा त्या नंबरला व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता का मला लोकेशन पाठवा, तर आम्ही त्याच्यावर लोकेशन पाठवू, जेणेकरून आपल्याला त्या लोकेशन ठिकाणी म्हणजे ज्या नवीन मार्केट जे झालं तिथं तुम्हाला पोचता येईल. म्हणून सर्व शेतकरी मित्रांनी आपला हा चॅनल सबस्क्राईब करा, बाकी शेतकऱ्यांना सबस्क्राईब करा सांगा आणि आपल्या गावातली मित्रमंडळींना शेअर करत जावा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात लिलाव चालू होणार आहेत, आपण लिलाव पाहायला जाऊया. 660 धन्याचा बाजारभाव झाला शेंबोडांसाठी, गावठी धना आहे.
500, 601, 611, 651, 651, 660, 670, 680, 690, 690, 690, 690,
690 धन्याचा बाजारभाव झाला शेंबोडांसाठी, गावठी धना आहे.
601, 601, 601, 601, 601, 601, 11, 611, 625, 651, 651, 660, 660, 660,
660 धन्याचा बाजारभाव झाला आहे, गावठी धना आहे.
500, 501, 501, 511, 525, 551, 560, 570, 590, 601, 601, 11, 611, 625, 630, 630, 630, 41, 651, 651, 651, 651,
651 धन्याचा बाजारभाव झाला आहे शेंबोडांसाठी, गावठी धना आहे.
80, 480, 490, 490, 501, 501, 501, 501, 401, 401, 411, 525, 525, 525, 525,
501 धन्याचा बाजारभाव झाला आहे शेंबोडांसाठी, अशोदा धना आहे. 525 धन्याचा बाजारभाव झाला आहे शेंबोडांसाठी, अशोदा धना आहे.
90, 501, 511, 525, 530, 530, 530, 530,
530 मेथीचा बाजारभाव झाला शेंबोडांसाठी.
401, 401, 425, 430, 451, 451, 460, 460, 480, 480, 90, 501, 511, 511, 511, 511, 511, राही
511 मेथीचा बाजारभाव झाला आहे शेंबोडांसाठी.
511 किरण पिंगळे.
511 मेथीचा बाजारभाव झाला आहे शेंबोडांसाठी.
480, 501, 551, 551, 560, 560, 560, 560, 560, 560, योगेश
560 धन्याचा बाजारभाव झाला आहे शेंबोडांसाठी, गावठी धना आहे.
60, 570, 570, 570, 590, 601, 625, 630, 630, 651, 651, 660, 660, 660, 600.
660 धन्याचा बाजारभाव झाला आहे शेंबोडांसाठी.
चला किती? 1, 725, 751, 780, 800, 800, 800, 800, 800, रोडे.
801 धन्याचा बाजारभाव झाला 100 साठी गावठी धना आहे.
800, 800.
801 धन्याचा बाजारभाव झाला 100 साठी गावठी धना आहे.
80, 600, 625, 625, 40, 51, 680, 90, 690, 701, 701, 701, 701, 701.
701 धन्याचा बाजारभाव झाला 100 साठी गावठी धना आहे.
651, 660, 701, 711, 711, 711, 711, बाजू दादा.
711 धन्याचा बाजारभाव झाला 100 साठी.
711, 711.
711 धन्याचा बाजारभाव झाला 100 साठी.
51, 551, 580, 601, 625, 651, 680, 701, 711, 725, 730, 40, 51, 60, 70, 80, 90, 800, 11, 811, 811, 811.
811 धन्याचा बाजारभाव झाला 100 साठी गावठी धना आहे.
811, 811, 811, 811.
811 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 साठी गावठी धना आहे.
चला, 580, 580, भरपूर.
880 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 साठी गावठी धना आहे.
580.
880 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 साठी गावठी धना आहे. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज धना मेथी शेपूचा काय बाजारभाव झाले आहेत तर याचा आपण आढावा घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज धना मेथी शेपूमध्ये हायेस्ट बाजारभाव धन्याला झालेला आहे. त्याच्या खालोखाल बाजारभाव <clears throat> शेपूला झालेला आहे आणि त्याच्या खालोखाल मेथीला बाजारभाव झालेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज लिलाव झालेले आहेत. तर मित्रांनो, धना मेथी शेपूचे आपण जे दररोज लाईव्ह लिलाव देत असतो ते आपला हा चॅनल LokBharari Yash Meher या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि आता <clears throat> दररोज जे बाजारभाव होत असतात ते आपल्या या चॅनलवर देत असतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच आपल्या चॅनल पाहत राहा. धन्यवाद.